राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेला उत्कृष्ट कामकाजाबद्दल ब्ल्यू रिबन पुरस्कार जाहीर झालाय. बँकेला आतापर्यंत पंचवीस पुरस्कार मिळालेत. देशभरातील नागरी बँकांच्या कामकाजाचं मूल्यमापन करून बॅको समिती या पुरस्कारासाठी बँकेची निवड करते. राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेला यापूर्वी चोवीस पुरस्कार मिळालेत. सन दोन हजार तेवीस चोवीसचा राष्ट्रीय स्तरावरील ब्ल्यू रिबन पुरस्कार राजे बँकेला जाहीर झालाय. या बँकेचं कामकाज समरजितसिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. संपलेल्या आर्थिक वर्षात बँकेनं पाचशे कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार केलाय. हा रौप्य महोत्सवी पुरस्कार असल्याचं बँकेचे अध्यक्ष एम पी पाटील यांनी सांगितलं. सभासद आणि ठेवीदारांचा विश्वास जपण्यामध्येच बँकेची प्रगती आहे. बँकिंग क्षेत्रात योग्य नियोजन, तत्पर सेवा, पारदर्शी कामकाज आणि काटकसर ही सूत्र महत्त्वाची असल्याची शिकवण स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी दिल्याचं पाटील यांनी सांगितलं. राजे बँकेचा एन पी ए शून्य टक्के असल्याचंही त्यांनी नमूद केलं.